नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कोमल मात्र खूपच रडत असते, त्यामुळे आता घरच्या सगळ्यांना तिची खूप काळजी वाटते. इकडे मात्र कोमल आता पळतच आपल्या रूममध्ये जाते आणि दरवाजा बंद करून घेते. त्यानंतर मात्र घरातले सगळेजण तिला दरवाजा उघडण्यासाठी विनवण्या करू लागतात. तेवढ्यात तिथे मुक्ता पण येते. तीही तिला समजावून सांगते, बाळा दार उघड आणि असं काही करायचं नाही. इतक्यात आता इंद्रा रडू लागते की ती म्हटली होती हे लग्न झालं नाही तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल. आणि आता मात्र पुन्हा मुक्ता म्हणू लागते, बाळा प्लीज दार उघड, आमचा सगळ्यांचा.